हिंगणघाट तालुक्यातील शेकापूर या गावात बांधकामावरून एका महिलेचा आणि गावकऱ्यांसोबत वाद झाला. या वादाचे रूपांतर मारहाणीत होऊन महिलेला व तिच्या मुलाला मारहाण केल्याची घटना समोर आली. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हिंगणघाट तालुक्यातील हिंगणघाट शेकापूर गावातील रहिवासी अनंता बोबडे हे बांधकामात अडथळा निर्माण करतात. बांधकामावर ग्रामपंचायतीतील एक अधिकारी आले. त्यांनी पाहणी करून संपूर्ण घराची कागदपत्रे तपासून तेथून निघून गेले. त्या दरम्यान गावकऱ्यांसोबत बांधकामावरून वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. गावकऱ्यांनी मारहाणीचे दृश्य कॅमेऱ्यात आपल्या मोबाईलमध्ये कैद केले आहे. CRIME_NEWS वैशाली मुजबैले यांना कॉलमच्या खड्ड्यात पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं बोललं जात आहे. वैशाली यांचा मुलगा मोबाईलमध्ये चित्रण करीत असताना त्याच्या हातातून मोबाईल हिसकावत फोडला. वैशालीचे पती वाद सोडविण्यास गेले असता त्यांनाही मारहाण केल्याची माहिती सांगण्यात आली आहे. या प्रकरणी वडनेर पोलिसात दोन्ही गटांच्या लोकांच्या तक्रारीवरून सतरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्टर राहुल दुरतकर, नवस्वराज्य न्यूज, तालुका प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.